तर जय महाराष्ट्र भावांनो, सर्व नमस्कार मित्रांनो. मित्रांनो बघा, या ठिकाणी महाराष्ट्र सुरक्षा बलाने तुम्हाला ही PDF टाकलेली असेल किंवा तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊन ही PDF तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. ही खूप खूप महत्त्वाची माहिती आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ज्या पत्रामध्ये बघा, हे पत्र दिनांक 12/2/2026मध्ये या ठिकाणी आलेलं होतं वेबसाईटवर. आणि महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये ही कंपल्सरी यादी असते आणि ही 73 नंबरची बॅच आता ट्रेनिंगला जाणार आहे मित्रांनो. ती या ट्रेनिंगची संपूर्ण परीक्षेस हजरासाठी हजर होणाऱ्या पुरुष उमेदवारांची सूचना या ठिकाणी या फॉर्ममध्ये दिलेली आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगतो मित्रांनो. ही सूचना आहे, यामध्ये तुम्हाला काय काय कधी कधी तुम्हाला मेसेज येणार आहे किंवा या ठिकाणी तुम्हाला काय काय अटी नियम असतात किंवा तिथं तुम्हाला शूज वगैरे सगळं पेटी साहित्य किती पैसे न्यायचे ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो मित्रांनो. तुम्ही हा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशी तुम्हाला महाराष्ट्र सुरक्षा बलांची किंवा स्पर्धा परीक्षेची माहिती आपल्या चॅनलवरती मिळत राहील मित्रांनो. तर व्हिडिओ आपण सुरू करूया मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी आता सर्वांना मेसेज आलेला असेल डॉक्युमेंटचं की 10 दिवसामध्ये तुम्ही आपले डॉक्युमेंट तयार करून ठेवा मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला ट्रेनिंगचा मेसेज 23 तारखेला तुम्हाला बघा या ठिकाणी 23/2/2026 रोजीपासून नवनियुक्त सुरक्षा रक्षक परीक्षणासाठी पाठवण्याचे प्रस्तावित आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला 18 तारखेला परीक्षणाचा हजर होण्याचा तुम्हाला मेसेज येणार आहे. बघा, या ठिकाणी दिलेले आहे, सदर पुरुष उमेदवार यांना परीक्षणासाठी कोणत्या परीक्षण केंद्रावर हजर राहायचे याबाबतचे संदेश 18 तारखेला तुम्हाला कळण्यात येणार आहे मित्रांनो. बघा, 18 तारखेला तुम्हाला एक मेसेज येतील आपल्या मोबाईलवरती किंवा तुम्हाला PDF बी आली तर तुम्हाला काही काही मुलांना मेसेज नाही येत. लिस्ट जर लागले मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. सेंटरची जर लिस्ट लागली तर तुम्ही जर मेसेज नाही आला असेल तुम्ही आपलं मी सेंटरची प्रत्येक सेंटरची मी लिस्टचा व्हिडिओ बनवून तुम्हाला आपल्या चॅनलवरती अपलोड करेन मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी महामंडळाच्या ज्या अटी नियम असतात मित्रांनो, तुम्ही या पत्रामध्ये बघू शकता. तर बघा, त्या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे ही पण माहिती आपण घेऊया मित्रांनो. तर बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी तुम्हाला 10 दिवसाचा मेसेज आलेला होता. त्या ठिकाणी वैद्यकीय प्रमाणपत्र तुम्हाला तिथं घेऊन जायचं आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी ते वैद्यकीय प्रमाणपत्र शासकीय रुग्णालयाचे असायचं, सिव्हिल यांच्याकडे वैद्यकीय प्रमाण चालणार नाही मित्रांनो. बघा, या ठिकाणी जे आहे चरित्र प्रमाणपत्र, बघा चरित्र प्रमाणपत्र म्हणजे पोलीस व्हेरिफिकेशन तुम्हाला ते काढून घेतलेलं असेल ते तुम्ही तिथं घेऊन जायचं आहे मित्रांनो. आणि बघा, या ठिकाणी पुरुष उमेदवारांना परीक्षणासाठी हजर होताना सिक्युरिटी डिपॉझिट जी होती ती 15,000 रुपये तुम्हाला तिथं घेऊन जायचे मित्रांनो. बघा, त्या ठिकाणी तुम्हाला 15,000 रुपये तिथं घेऊन जायचे आहे किंवा ऑनलाईन किंवा ऑफलाईनद्वारे तुम्हाला तिथं द्यायचे आहे. आणि बघा, या ठिकाणी परीक्षण केंद्रावर हजर झाल्यानंतर बघा, जी तुम्हाला महत्त्वाची आहे, महत्त्वाचा विषय म्हणजे हा आहे परीक्षणासाठी परीक्षण कालावधीमध्ये जे तुम्हाला साहित्य घ्यायचे आहे, PT साहित्य व महामंडळाचे गणवेश व इतर साहित्य स्वतः खरेदी करावयाचे आहे. म्हणजे तुम्हाला तिथं PT साहित्य घ्यायचे आहे, स्वतःहून घ्यायचे आहे किंवा तिथं ट्रेनिंगला गेल्यावर तुम्ही तिथं कॅन्टीनला घेऊ शकता किंवा तुम्ही बाहेर आपल्या जिल्ह्यामध्ये पोलीस कॅन्टीनला तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
तर बघा, या ठिकाणी 1450 रुपयात तुम्हाला ते गणवेश मिळतात PT किटचा आणि 2490 रुपये परीक्षण पूर्ण झाल्यावर तुम्हाला ते नेमणूक दिल्यानंतर ते वेतन तुमच्या खात्यात परत पडतं मित्रांनो. म्हणजे 5000 रुपये तुम्हाला पुरा PTचा खर्च येतो आणि युनिफॉर्मचा खर्च तुम्हाला 5000 रुपये एवढा लागतो मित्रांनो. आणि ते परत तुमच्या अकाउंटमध्ये तुम्हाला जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला ते 3-4 महिन्यामध्ये तुमच्या खात्यात ते वापस मिळतात. तर बघा, या ठिकाणी तिसऱ्या टप्प्यात जी माहिती आहे, परीक्षेसाठी हजर जे झाल्यानंतर तुम्हाला जे डॉक्युमेंट तिथं घेऊन जायचे मित्रांनो. बघा, या ठिकाणी जे दिलेले आहे अटी व शर्ती, वैद्यकीय, पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र यांच्यात पॅन कार्ड, आधार कार्ड प्रत्येक झेरॉक्स तुम्हाला तिथं घेऊन जायचे मित्रांनो. तिथं आपले फोटो आणि बघा त्या ठिकाणी तुम्हाला काय काय घ्यायचे म्हणजे बघा, दैनिक वापरण्याचे कपडे तुम्हाला तिथं घेऊन जायचे आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला चादर वगैरे, बेडरोल, म्हणजे तुम्ही तिथं स्वतःचे खर्चाचे पैसे तुम्हाला तिथं घेऊन जायचे. जेवणासाठी तुम्हाला स्वतःचं ताट, ग्लास, वाटी, आंघोळ करण्यासाठी तुम्हाला बाथरूमसाठी बादलीसुद्धा घेऊन जायची, बादली, बकेट, शेविंगची क्रीम वगैरे तुम्हाला स्वतःचं जेवढं साहित्य आहे तेवढं तुम्हाला तिथं घेऊन जायचं आहे मित्रांनो. खरं तर तुम्हाला साहित्यासाठी तुम्हाला जेवढं तुम्हाला हॉस्टेलला तुम्ही हॉस्टेलचे मुलं जेवढे राहता ना तेवढं तुम्ही साहित्य त्या ट्रेनिंग सेंटरला घेऊन जायचे. तिथं तुम्हाला शूज, आपला खारा कलरचा शूज घ्यायचा, म्हणजे खाकी कलरचा शूज घ्यायचा सेगाचा, 2 खाकी पॅन्ट घ्यायचे, 2 व्हाईट शर्ट घ्यायचे, 2 सॉक्स घ्यायचे. हे ठिकाणी तुम्हाला PTमध्ये तुम्हाला घालायचे आहे मित्रांनो. आणि जे राहिलेला तुम्हाला जे युनिफॉर्म असतो आपला वर्दी, महाराष्ट्र सुरक्षा बलाची जी वर्दी असते ती तुम्हाला ट्रेनिंगमध्ये तिथं 2400 रुपयात, 2490 रुपयात तुम्हाला तिथं मिळतात. त्या ठिकाणी तुम्हाला 10 साहित्य मिळतात, तिथे 10 किंवा 20 साहित्य तुम्हाला मिळतात. त्याच्यामध्ये तुम्हाला गणवेश मिळतो, शूज मिळतात आणि आपले जे पासिंग पिरियडची कॅप मिळते आणि शोल्डर लायनर, शिट्टी मिळते तुम्हाला. शिट्टीनंतर तुम्हाला बेल्ट मिळतात, दंडा मिळतो, भरपूर आपलं जे हँडग्लोव्ज मिळतात, ड्रिल करायचे तुम्हाला हँडग्लोव्ज मिळतात किंवा त्या ठिकाणी तुम्हाला पायातले सॉक्स, ते पायातले ढवळे सॉक्स तिथं मिळतात मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण तिथं मिळून जाता. पण तुम्ही आपले दोन ही तुम्हाला माहिती जर कळाली असेल मित्रांनो तर खूप भारी आहे, कारण ही माहिती तुम्हाला मी सांगली चांगल्या प्रकारे तुम्ही आपला व्हिडिओ बघितला असेल आणि जेवढं तुम्ही तिथं घेऊन जा मित्रांनो. ठीक आहे, सर्वांना जर आपला व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जसं तुम्हाला कळेल मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.